नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक धक्कादायक आणि विचार करायला लावणारी घटना. ही घटना आहे उल्कानगर येथील. काही विवाहित महिला ज्यांना पती, मुले, घर, संसार सगळं काही आहे, त्या असूनही अनैतिक संबंधाच्या जाळ्यात अडकतात. 2 दिवसाच्या प्रेमात एवढं हरवतात की काय बरोबर काय चूक याचा विचार न करता प्रियकरासोबत पळून जाण्याचा निर्णय घेतात. काही जणी तर लग्नाच्या फक्त 1-2 महिन्यातच आपला संसार उद्ध्वस्त करून प्रेमाच्या आंधळ्यामागे धावत सुटतात. केवळ शरीरवासनेच्या आहारी गेलेलं हे प्रेम शेवटी भयंकर परिणाम घडवतं. सुरुवातीला काही दिवस प्रेम गोड वाटतं, पैसा पुरतो, पण जसं जसा पैसा संपवतो तसे तसे वाद, भांडण आणि मारहाण सुरू होते. प्रियकर काही काळापुरता साथ देतो, पण नंतर कंटाळून तोच तिला एकटी सोडून पळून जातो. आणि मग तिच्या आयुष्यात उरतो फक्त पश्चाताप. कारण ना आईवडील तिला स्वीकारतात ना पती, आणि शेवटी ती समाजात पूर्णपणे एकटी पडते. ही अशीच एक धक्कादायक घटना 18 सप्टेंबर 2025 रोजी उल्कानगर येथे घडली. सुवर्णा नावाच्या विवाहित महिलेनं लग्न होऊन काहीच महिने झाले असताना तिच्या प्रियकरासोबत घर सोडून पळ काढला. तिने प्रियकरासोबत अनेक फोटो काढले होते, जे नंतर सोशल मीडियावरही पसरले. ही घटना फक्त एक कथा नाही, तर प्रत्येकाने शिकण्यासारखा धडा आहे की क्षणिक भावनेत घेतलेला निर्णय संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. आणि इतकंच नाही मित्रांनो, सुवर्णानं आपल्या प्रियकरासोबत फोटो काढलेच नाहीत, तर ते फोटो थेट आपल्या पतीला व्हॉट्सॲपवर पाठवले होते. पतीच्या मनावर जणू वीज कोसळली होती. सुवर्णाला 4 वर्षाचा छोटा मुलगा होता, पण त्या निरागस मुलाकडे न पाहता तिनं त्यालाही मागे टाकून प्रियकरासोबत पळ काढला. संपूर्ण उल्कानगर हादरून सोडणारी ही घटना पुढे आणखी भयंकर वळण घेते. सविस्तर घटना अशी आहे की बाळू वय वर्ष 35 आपली पळून गेलेली बायको परत आली या बातमीने हादरला. लोकांसमोर त्याने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केली. क्षणात त्याचा मृत्यू झाला. बाळूची पत्नी सुवर्णा वय वर्ष 27 लग्नाच्या 5 वर्षानंतर एका तरुणाच्या प्रेमात इतकी अडकली की तिनं मयत बाळू आणि 4 वर्षाच्या मुलाला सोडून 3 महिन्यापूर्वी प्रियकरासोबत पळून गेली होती. या घटनेनंतर बाळू पूर्णपणे कोसळला होता.
लोकांच्या नजरा, टोमणे आणि बेइज्जती यामुळे त्याचं जगणं असह्य झालं होतं. लोकांना मी तोंड कसं दाखवू, हा प्रश्न त्याला दिवस रात्र त्रास देत होता. काही नात्यातील लोकांनी त्याला समजावलं, सगळं विसरून दुसरं लग्न कर, नव्यानं आयुष्य सुरू कर. थोड्या वेळानं बाळूनेही त्या सल्ल्याचा विचार केला आणि दुसरी पत्नी शोधायला सुरुवात केली. मात्र त्याचवेळी सुवर्णाला धक्का बसला, कारण तिला कळलं की बाळू दुसरं लग्न करणार आहे. त्या भीतीने आणि कदाचित अपराधीपणानेही तिनं आपल्या प्रियकराला सोडून पुन्हा नवऱ्याकडे परत येण्याचा निर्णय घेतला. पण बाळूच्या मनात तिच्याविषयी आता काहीच उरलं नव्हतं. त्याने तिला घरात घेण्यास नकार दिला. तिच्याशी बोलायलाही तो तयार नव्हता, कारण जे एकदा तुटतं ते कितीही जोडायचा प्रयत्न केला तरी पूर्ण होत नाही. मात्र या घटनेनंतर सुवर्णाने आपला स्वभाव आणखी विचित्र दाखवायला सुरुवात केली. तिच्या परत येण्याने बाळूचं मन आधीच अस्थिर झालं होतं, पण त्यात सुवर्णानं उलट त्यालाच धमक्या द्यायला सुरुवात केली. ती म्हणाली, मी तुझ्यावर पोलिसात तक्रार करेन. एकीकडे सुखी संसार सोडून प्रियकरासोबत पळून गेलेली सुवर्णा आता उलट आपल्या पतीलाच दोष देऊ लागली. ही गोष्ट ऐकून संपूर्ण गाव थक्क झालं. मयत बाळूच्या भावाने सांगितलं, ती महिला विचित्र स्वभावाची आहे. तिनं आपल्या प्रियकरासोबतचे फोटो थेट बाळूच्या व्हॉट्सअपवर पाठवले होते. या प्रकरणावर गावात एक कौटुंबिक बैठक बोलावली गेली. त्यात काही ज्येष्ठ नागरिक आणि नात्यातील मंडळी उपस्थित होती. सगळ्यांच्या समोर बाळूनं स्पष्टपणे सांगितलं, मी जीव देईन, पण अशा पत्नीला माझ्या घरात परत घेणार नाही. ती 3 महिने दुसऱ्या पुरुषासोबत राहून आली आहे. आता तिचं माझ्या आयुष्यात काही स्थान नाही. त्याचा आवाज ठाम आणि निर्धारपूर्ण होता, कारण कोणताही पती आपल्या स्वाभिमानावर तडजोड करू शकत नाही. हे सगळ्यांना उमगलं होतं, पण बाळूचा निर्णय ऐकून सुवर्णा संतापली. ती रडारड, नाटक आणि धमक्या द्यायला सुरुवात करू लागली. जर तू मला घरात घेतलं नाहीस तर मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करीन, अशा शब्दांनी तिनं परिस्थिती आणखी ताणली. गावकऱ्यांच्या समोर हा प्रकार उघड झाला होता आणि बाळूचं मन आता पूर्णपणे कोसळलं होतं. यामुळे बाळूचा संताप अनावर झाला. तो पूर्णपणे कोसळला. मनात राग, दुःख आणि अपमान याचं वादळ उठलं होतं. कोणताही विचार न करता तो थेट घरात गेला. घरात ठेवलेलं फवारणीचं विषारी औषध त्यानं उचललं आणि क्षणाचाही विलंब न करता प्राशन केलं. क्षणात घरात हंबरडा फुटला. गावभर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. बाळूनं विष घेतलं. गावात एकच खळबळ उडाली. सगळे धावत बाळूच्या घराकडे पोचले. त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण डॉक्टरांनी सांगितलं, त्याची प्रकृती अतिशय चिंताजनक आहे.
काही तासाच्या संघर्षानंतर शेवटी बाळूचं निधन झालं. त्या क्षणी उल्कानगरवर शांततेचा आणि शोकाचा सागर पसरला. एक सुखी संसार एका क्षणात उद्ध्वस्त झाला. हीच ती सुवर्णा, जिचं लग्न 5-6 वर्षापूर्वी मोठ्या थाटामाटात झालं होतं. तिचा प्रेमळ पती, 4 वर्षाचा गोड मुलगा, सगळं काही होतं तिच्याकडे. पण तरीही तिनं हा संसार मागे टाकला आणि प्रियकरासोबत पळून गेली. 3 महिने त्या प्रियकरासोबत राहिल्यानंतर तिला कळलं की तिचा पती दुसरं लग्न करतोय. त्याच क्षणी तिच्या मनाला धक्का बसला आणि ती पुन्हा पतीकडे परत आली. मात्र पती बाळूनं ठाम शब्दात सांगितलं, तू आता माझ्या घरात पाऊल ठेवणार नाहीस. आणि त्यानंतर जे घडलं त्याने संपूर्ण गाव हादरून गेलं. पती आपल्याला घरात घेत नाही हे पाहून सुवर्णाने उलट बाळूलाच धमक्या द्यायला सुरुवात केली. जर तू मला घरात घेतलं नाहीस तर मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त करीन, असं ती वारंवार सांगत होती. या शब्दांनी बाळूचं मन पूर्णपणे ढवळून निघालं. तो आधीच समाजाच्या तोंडाला उत्तर देण्यात थकला होता. त्यात आता स्वतःच्या पत्नीच्याच धमक्यांनी त्याला आतून तोडलं. राग, अपमान आणि असहाय्यता यांच्या भरात बाळूनं कोणताही विचार न करता घरात जाऊन फवारणीचं विषारी औषध प्राशन केलं. क्षणात गावभर एकच खळबळ उडाली. लोकांनी धाव घेतली, त्याला रुग्णालयात नेलं, पण बाळूचा मृत्यू झाला. खरं तर बाळूने आत्महत्या करायला नको होती. त्याने पळून गेलेल्या पत्नीला धडा शिकवायला हवा होता, कारण ज्याने चुकी केली त्याच्यावर शिक्षा यायला हवी. स्वतःला संपून नाही तर जगून दाखवूनच बदला घ्यायचा असतो. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. आणि हो, भेटूया अशाच एका नव्या सत्यघटनेत. तोपर्यंत धन्यवाद.